नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नाची बेडी ही मालिका गेली अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आली आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकण्यात कोणतीही कसर सोडली नाही. या मालिकेतील सिंधू व राघवच्या जोडीबरोबरच अनेक कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मात्र येत्या काही दिवसातच ही मालिका आता प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेणार आहे. मात्र जाता जाता या मालिकेतून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे ती दुःखद बातमी. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये या मालिकेतील मधूच्या फोटोला हार घातलेला दिसत आहे. मधूचं या मालिकेत निधन दाखवण्यात येणार आहे. हा प्रोमो बघून अनेकांचे भुवये उंचावले आहेत. तर तुम्ही ही मालिका बघताय का, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.